हो.
तो स्वभावात दिसला पाहिजे, नाटकात नाही. कॅबिनेट मंत्री मांडी घालून कीर्तनाला बसता हा.
इकडे पाहा ना थोडं, खालीच मान घालते हा.
साहेब, आपण नशीबवान आहात, आम्ही अनेक पुढाऱ्याची पोरं पाहिली या राज्यातली. या विशाल महाराज कोल्हेनं 17,000 कीर्तन केली. माझ्या नशिबी देवानं सामान्य कुटुंबातलं पोरगं मी.
इकडे पाहूच नका, पोळीकडे काय पाहता? तिकडे पहा ना, मग तुमचं काढायचं आहे
माझ्यासारखं माझ्या वडिलांनी 11,000 रुपयाच्या मोटरसायकलवर फिरवलेले पोरगं विदेशात. दुबईत कीर्तन करण्याचं भाग्य माझ्या नशिबी देवानं दिलं. 17,000 कीर्तन राज्यात. पण मी आधी बोलून गेलो तुम्ही यायच्या आधी. ज्यांच्या घरी वाढदिवसाचे कार्यक्रम होतात, ज्यांच्या घरी उत्सव होतात, ज्यांच्या माध्यमातून सत्कार आयोजित केले जातात, त्यांच्या परिवाराला बसण्याकरता तिथं ट्रीटमेंट आणि नशीबवान आहे पाटील साहेब, देवानं तुमच्यावर सगळ्यात मोठी कृपा, समाजाचं प्रेम दिलं. पण समाजाच्या प्रेमाची सांभाळ करण्याची सुद्धा दोन रत्न परमेश्वरानं विनयाची तुमच्या पोटी घातली, ती तुमच्या जीवनातली खूप मोठी उपलब्धी आहे.
चला, बस झाला आता. नर्मदे हर, नर्मदे हर. हा महाराज, धरा. बस झाला आता. उतरा, भाजी शिजली ना? नाही.
सर्व
एक मला नाही आहे थोडी.
घ्या.
चिटकन वाली लकड़ी लग गई.
मग घ्या थोडी.
चिटक रही है. चिटकने वाली लकड़ी लग गई इसको.
बघा इकडे सुनील बाप्पा.
कृपावंत किती, किती कृपावंत प्रश्नार्थ भाषेमध्ये तुकोबाराय बोलले.
आली गोल एकदम. वा बाप्पा, आमचे बाप्पा आहे बाप्पा.
संपलं. त्याच्यावर कृपा करणं
विशाल महाराजचं कीर्तन ऐकत ऐकत.
फक्त त्यांना जावं नाम्नोऽस्मि यावती शक्ती. पापहरणैर्हरणैर्तावत् कर्तुं न शक्नोति पातकं पातकी जनः.
जय श्रीराम. हा, हा.
नर्मदे हर.
नर्मदे हर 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 नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबाजी, तुमचं नाव?
माझं नाव साहेबराव पुंडलिकराव देशमुख.
गाव?
बुलढाणा जिल्हा.
तालुका जिल्हा बुलढाणा. बाबाजींची ही 11वी परिक्रमा आहे. 11वी, 11वी. इथं एक जड होते बाबाची, ही 11वी परिक्रमा आहे. किती पुण्य असेल बाबाजी.
मी नाही केलं ते, ते करून घेतलं.
हे मैयाने करून घेतलं बघा.
मी नाही.
बाबाजीच्या पहिल्या परिक्रमेला बाबा, तुमची ही परिक्रमा तुमच्या जीवनात कोणी घडवली आणि कशी घडली?
नाही, ती तर मोरगावची गणपती निवडून खास.
कसं कसं काय झालं?
कारण माझ्या इथं इथे झालं होतं, खाऊन झालं होतं.
बघा, दाखवू शकता तुम्ही थोडस.
हे बाई इथं झालं.
हा, काय झालं होतं बाबा इथे?
ते होल पडला होता, होल.
होल, छिद्र पडलं होतं.
हा.
आणि त्यातून काय होत होतं नेमकं?
पू आणि रक्त वाहत.
फू आणि रक्त वाहत होतं.
तर मग मला यायचं नव्हतं, पण माईने बोलावलं, त्या मित्रानं आणलं.
मित्रानं आणले तुम्हाला इकडे. काय बोलले मित्र?
चला म्हणे परिक्रमा जाऊ.
हा.
तर मला परिक्रमात काय होणार आहे बा, पण चला म्हणे.
हा.
मग चला आलो म्हणा, चला जे व्हायचं ते होईल. पण माईची कृपा झाली.
आणि ब्रह्मगिरीच्या किती केल्या?
1100.
1100 परिक्रमा, ब्रह्मगिरीच्या 1100 परिक्रमा. आमचं भाग्य आहे काहीतरी बाबाचं दर्शन आम्हाला होतं. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सीताराम. सीताराम, सीताराम, सीताराम बोलो सीताराम. सीताराम बोलो सीताराम. सीताराम बोलो सीताराम. रघुपति राघव राजा राम. सीताराम सीता.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कसं जंगल. आता आम्ही अमरकंटकच्या जवळ आलेलो आहेत. अमरकंटकचं जंगल आहे. नर्मदे हर. नर्मदे हर बापू.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. कशा पायऱ्या आहेत चढायला, दगडाच्याच पायऱ्या आहे. अशा चढत चढत वर जायचे. मैया खालून वाहत आहे.
नर्मदे हर.
ते आमचे बाप्पा आले पाठीमागून, दत्तू भवानी बाप्पा.
नर्मदे हर, नर्मदे हर.
अरे फिरवला ना या.
चला, केला हा.
हा?
केला ना हा.
घनसांगली तू.
बर, कार्यक्रमाला.
कोणाकड?
बर.
ए, मला मारशील रे.
हनुमान जयंतीला.
हनुमान जयंतीला.
त्याला माशेगावला.
नर्मदे हर.
माशेगावला.
नर्मदे हर, इधर इधर.
ते डोंगरावरच ना.
अमरकंटक.
माशेगावला असतं.
नर्मदे हर, नर्मदे हर. आज आम्ही अमरकंटक इथे पोहोचलेलो आहोत.
कल्याण
आणि कल्याण सेवा आश्रम इथे रात्रीचा मुक्काम होता. खूप छान मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय भोलेनाथ.
देवा प्रमाण, नंदवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण, नंदवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
माऊली ज्ञानेश्वर
पंढरी महाराज की जय.
जय.